मोबाईल आडवा झाला. शान
पाठवडा इकडं.
रेडो खाली बघा. रेडो पैसे जावा दिसलं का मला?
बसले बाबा, नागच आहे ना, नागच आहे. दाबून दररोज जाईल तिकडं.
तोंड इकडे करायला लागलं.
दोन आहे ते, एक म्हणते.
एकच आहे, एकच नागच आहे.
आता पाहिला असता इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिक कोबरा महाराज नाग जाते साप आहे.
बरं ओढवा ओढवा.
पलीकडे जायला, पलीकडे कसं जायला?
तर जायते का कुंड?
म्हणतं पलीकडे गेलं तर कसं जायचं?
कुंड फेर मग जायला लागते पडलीस नाही.
थांब थांब थांब.
ते दाबतो ते
हां, पण ते पिशवी खालून जायला म्हणते बरं. पलीकडे पलीकडे गेलं धारालाच येत नाही बघ, काहीच करले. थांब जरा, थांब थांब 2 मिनिटं. पोत पलीकडे लागतो त्यातनं जायला तर ना
दाराच्या दाब
आयुड बोळा एक किती.
अरविंद लवटे
रामभाऊ दरवाडी.
जायची मस्त बघ केलं होईल ते हो.
पलीकडे इथं घुसून
ते करतात
थांब, दुसरं काय बाहेर
आहे.
अजून आहे पोते का?
हात तू पोते आपण.
ए मग बाहेर पुढे दे पोच दे का
थांब थांब वाटते, थांब, जाऊ नको, थांब.
बाहेर ती बोळकत काय टाकणार रोजाचा.
बाहेर टाका पोती पिती लावा बाहेर ना.
ना इकडे ते सर वाटते म्हणजे इकडं जायला जायला येऊन त्याला
आणि त्या पिशवी खाली बसलेला आहे. पलीकडं होल आहे, दरवाजातून पलीकडे जायला त्याला जागा आहे, त्याच्यामुळे आम्ही ते जागा बंद करून पॅक करून त्याला पकडण्यापर्यंत चालू आहे.
कडक कर.
तेव्हाच माझी फड काढून बसते. काढशील, ओढ इकडशील. थांब थांब थांब, मी ओढवशील. बडू का म्हणते बघ तिथं. वाट्या धरून तसं
इकडे येऊ दे ना.
ही धर, ही धर काटे तुला, ही वाक, ही धर, ही काटे धर.
भेटतोय ना आपण.
वाट्या पटक ना म्हणजे.
बाहेर घ्या, बाहेर घ्या. तिकडे सोड नको, शिरडा तिकडे.
बरं, ये बाहेर. चल चल बाहेर चल, आता नाही येत, त्यांना धरला.
आणि
ये बाहेर.
पुढे या जरा.
तिकडे घ्या पटकन, तिकडे रस्ते रोडकडे, तिकडे
पुढं.
रस्त्याकडे नाही तिथे.
कुत्र धरल त्या.
हड
जाऊ दे बरं तिकडं.
हाड हाड नाही काय कर.
कुत्र्याला चावल ते, कुत्रं ते तुझ्या अंगावर येईल. कुत्रे लक्ष देऊन कुत्रं चावू दे तुझ्या.
आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिक कोबरा हा नाग जातीचा साप आहे. याची ओळख कशाचे तोंड मोठे आणि अंगावर घावासारखे खवले खवलं असतात. याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचं विष आहे. अशा प्रकारे साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नाग साप चावले व्यक्ती मृत्यू होऊ शकतो.
रामभाऊ नाग येईल.
आणि याचं विष न्यूरोटॉक्सिन नावाचं विष आहे आणि अशा प्रकारे नागसाप चावला तर याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चालू व्यक्ती मृत्यू.